अध्यक्ष महबूब शेख, निरीक्षक शेखरजी माने साहेब, नारायणाबा व ज्यांच्यासाठी आपण सर्वजण एकत्र आलो ते धैर्यशील मोहिते पाटील साहेब, विचार मंचावरती उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ वडीलधारी नेते मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व तालुकाध्यक्ष, शहराध्यक्ष आणि जिल्ह्यातले सर्व नेते मंडळी, समोर बसलेले सर्व वडीलधारी ज्येष्ठ तरुण सहकारी, मायमाऊली, पत्रकार बंधू, गेल्या काही दिवसापूर्वी सांगोल्याला गणपतराव देशमुख साहेबांच्या पुतळ्याच्या अनावरणाला त्या ठिकाणी देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब, जयंत पाटील साहेब त्या ठिकाणी आम्ही उपस्थित होतो आणि त्या दिवशी सांगोल्याचा कार्यक्रम संपून दादांना भेटण्यासाठी माननीय पवार साहेब शिवरत्न बंगल्यावरती आले होते आणि मी समवेत होतो. त्या दिवशी आतमध्ये असताना लक्षात आलं की नेमकी सर्जिकल स्ट्राईक कशी असती आणि ही सगळ्याला वाटायचं की काय होणार, कसं होणार, पण त्याच दिवशी सर्जिकल स्ट्राईक झाली होती आणि त्याचं आज त्या ठिकाणी सत्यामध्ये रूपांतर होत आहे. त्या ठिकाणी पवार साहेब आणि विजयदादांची भेट कित्येक वर्षानं झालेली. पवार साहेबांना त्या ठिकाणी शिवरत्न बंगल्यावरती आल्यानंतर जे दादांच्या चेहऱ्यावर असणारे भाव होते, mohite patil कुटुंबाच्या चेहऱ्यावर असणारे भाव होते, ते खऱ्या अर्थानं बघण्याचं नशीब माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला मिळालं होतं. आणि त्याच दिवशी लक्षात आलं होतं राजकारणात पुढं कसं वागायचं आणि त्याचा एक धडा त्या दिवशी साहेबांच्या आणि mohite patil घराण्याकडून मला त्या ठिकाणी प्रत्यक्ष बघायला मिळाला होता. आजची परिस्थिती आपण बघतोय की त्या ठिकाणी या देशामध्ये आज शेतकरी विरुद्ध धोरणं त्या ठिकाणी स्वीकारली गेली, त्यामुळं आज आमचा कांदा त्या ठिकाणी निर्यात त्या ठिकाणी बंद झाल्यामुळं कांद्याची अवस्था काय झाली. दुधाचा 34 रुपयाचा भाव GR काढून 5 रुपयाचं अनुदान देणार होते, मिळालं का हो? आज त्या ठिकाणी दुधाला 25-26 रुपये भाव आहे. आज त्या ठिकाणी दुधाला त्या ठिकाणी भाव दिला जात नाही. आज एका शेतकऱ्याकडे 20 लिटर त्या ठिकाणी एक गाय असेल तर 20 लिटर दूध होतंय आणि त्याचा जर विचार केला 34 वजा 26 रुपये केले तर 8 रुपये लिटरला 20 लिटरचे 160 रुपये होतात आणि 365 दिवसाचा हिशोब केला तर 58,000 रुपये होतात. आज आपल्याला त्या ठिकाणी हक्काचे 58,000 रुपये हे सरकार काढून घेतंय आणि 6,000 देऊन 60,000ची जाहिरात करतंय. ह्याचा देखील विचार करावा लागणार आहे. आज साखरेची निर्यात बंद केली आहे, त्या ठिकाणी सोयाबीनचा विषय असेल, कपाशीचा विषय असेल, शेतीमालाचा भाव सगळा त्या ठिकाणी आज अडचणीत आणलाय, शेतकरी अडचणीत आणलाय. ह्या सरकारचं धोरण मात्र फक्त रस्ते आणि वेगळ्या गोष्टी, परंतु त्या बाजूला आपण एका देशाच्या लेवलवरती विचार केला तर या देशातली सगळ्यात मोठी कर्जमाफी ही शरदचंद्र पवार साहेबांमुळे झाली आणि म्हणून आपला शेतकरी उभा राहिला. परंतु या देशामध्ये ह्या सरकारनं गेल्या 10 वर्षात कर्जमाफी केली नाही, परंतु 25-26 शेतकऱ्याचं 16 लाख त्या ठिकाणी उद्योगपतीचं 16 लाख कोटी रुपये कर्ज माफ केलं. आणि मग खऱ्या अर्थानं शेतकरी धोरण असलेलं, शेतकऱ्याशी नाळ असलेलं mohite patil कुटुंब त्या ठिकाणी राहू शकत नाही, हे आज त्या ठिकाणी मला पण जाणवत होतं. आज लोकसभेच्या निमित्तानं आज पंढरपूर तालुक्यातली माढा मतदारसंघातली 42 गावं आणि सांगोला मतदारसंघातली 15 गावं अशी 58 गावं त्या ठिकाणी पाटील साहेब आमची या पंढरपूर तालुक्यातली ह्या मतदारसंघात आहेत. आज भैयांनी दौरा केलाय, या तालुक्यातल्या 58 गावामध्ये त्या ठिकाणी 70% त्या ठिकाणी लोकांचं तुतारीवरती प्रेम बसलंय. आज त्या ठिकाणी उमेदवार कोण आहे हे नंतर होतं, परंतु तुतारी हा एकच घराघरामध्ये, कोपऱ्या कोपऱ्यामध्ये, गल्ली बोळामध्ये, रस्त्यामध्ये त्या ठिकाणी कुठेही माणूस गाठ पडला तर तुतारी म्हणायचा. आणि आज त्या ठिकाणी आपल्याला धैर्यशील मोहिते पाटलाच्या ताकदीनं एक मोठा उमेदवार तगडा मिळाल्यामुळं उद्याचा विजय आपला सोपा झालाय. आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये पंढरपूर तालुक्यातल्या सगळ्या गावामधून आपल्याला भैया लीड देण्याचं काम आम्ही सगळेजण सहकारी मिळून करू. उद्याच्या काळामध्ये आपल्याला या सोलापूर जिल्ह्यातल्या उजनी धरणाचा पाण्याचा प्रश्न आज गंभीर झालाय. आज साहेब 94 TMC पाणी हे ऑक्टोबर महिन्यामध्ये धरणामध्ये होतं. 3 पाळ्या त्या ठिकाणी नदीला सोडल्या, 5 त्रिक 15 TMC. आज 2 पाळ्या कॅनलला सोडल्या, 6 2 12 TMC. 2 पाळ्या बोगद्याला गेल्या, 2 4 TMC. आज 15 आणि 12 27 आणि 4 31 TMC. 8 TMC पाणी हे बाष्पीभवन झालं आणि मग पाणी गेलं 39 TMC. धरणात पाणी होतं 94 TMC. आज पाणी नाही म्हणून आम्हाला सांगितलं जातं, परंतु पूर्वीची एक आठवण करून द्यावं वाटते. आज -36 धरण त्यावेळेस होतं, त्यावेळेस आपले राज्याचे उपमुख्यमंत्री vijaysinh mohite पाटलांनी वरच्या धरणातनं 8 TMC पाणी घेतलं होतं आणि कॅनलला पाणी सोडलं होतं. ह्याची जाण आपल्याला सगळ्याला ठेवावं लागणार आहे. आज आपल्या शेतामध्ये उभा असलेली पिकं जळायला लागलेत, ती पिकं बघून आपण भाजपाला मतदान करणार का, हा देखील प्रश्न आहे. आज नदी पात्रामध्ये नदी भरली आहे, परंतु आमच्या शेतकऱ्याची लाईट तोडली आहे. 2 तासाला लाईट केली. आज काही नेते मंडळी भेटले, 6 तास केली म्हणून सांगितली, 12 वेळा ट्रीप होती. अजून दंडातनं पाणी जायच्या आत त्या ठिकाणी मागं लाईट बंद होती. आज शेतकऱ्याची अवस्था काय, दुधाला भाव नाही, आज त्या ठिकाणी ऊस जळून जाणार आहेत, आज सगळी पिकं करपून लागलेत आणि मग ह्याचा वचपा घ्यायची वेळ आली आहे. आणि वचपा घ्यायला सुद्धा तगडा आज एक सिंह धैर्यशील भैय्या मोहिते पाटलाच्या माध्यमातून आपल्याला मिळाला आहे. उद्याच्या काळामध्ये धैर्यशील भैय्या mohite patil आणि सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी आम्ही जीवाचं रान करून उद्या धैर्यशील भैय्या मोहिते पाटलांना निवडून आणण्यासाठी आम्ही सगळेजण ताकदीनं उभा राहू. परंतु इथं आलेल्या प्रत्येकाला मला या निमित्ताने एवढंच सांगायचंय की नुसती हवा आहे तुतारीची म्हणून चालणार नाही, नुसतं आपल्याला निवडून आलोय म्हणून भागणार नाही, आपल्याला प्रत्येकाला प्रत्येक मतदाराच्या पर्यंत जावं लागणार आहे. आपल्याला प्रत्येक मतदाराला त्या ठिकाणी मतदान केंद्रावरती आणून मतदान करून घ्यावं लागणार आहे. कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत, 7 मे आहे, लाईट एखाद्या वेळेस येती जाती आणि त्या ठिकाणी मतदानाला जर मतदान आपलं आलं नाही तर त्या ठिकाणी काही होऊ शकतं. त्यामुळं मतदान केंद्रावरती मतदान नेऊन मतदान करण्याची जबाबदारी मात्र आपल्याला घ्यावं लागणार आहे. नाहीतर आपल्या बाईट लय भारी आहे, त्या सोशल मीडियावर लय भारी आहे म्हणून आपल्याला चालणार नाही. आपल्याला पोलिंग एजंट असतील, बूथ एजंट असतील, बिलो एजंट असतील, त्या ठिकाणी सगळ्याची निवडी करून आपल्याला मतदान केंद्रावरती मतदान हे 70% जास्त झालं तर आपण जे स्वप्न बघतोय की देशात किंवा राज्यामध्ये सगळ्यात जास्त मतांना निवडून यायचंय, त्याच्यासाठी मताची टक्केवारी आपल्याला वाढवावं लागणार आहे. आणि इथं आलेले सगळे mohite patil प्रेमी, राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांची प्रेम करणारे सर्वजण आहात. परंतु इथून घरी जात असताना आपण सगळ्यांनी एकच लक्षात ठेवायचं, आज आपल्यासाठी 40-50 वर्ष मोहिते का पाटील कुटुंब काम करतंय. आता इथून पुढे राहिलेत 20 ते 25 दिवस. 20 ते 25 दिवसामध्ये त्या ठिकाणी कोण किती काम करतंय ह्याचं मूल्यमापन उद्याच्या काळामध्ये त्या ठिकाणी केलं जाणार आहे. आणि उद्याच्या 20-25 दिवसामध्ये घराघरापर्यंत आपण पोचलं पाहिजे. नुसतीच हवा आहे आणि म्हणून मतं पडतील असं न करता प्रत्येक मतदाराला त्या ठिकाणी जाऊन यंत्रणा राबवली पाहिजे. कारण समोरच्या त्या ठिकाणी जर विचार केला, समोरच्या बाजूला सगळे आमदार आहेत, सत्ता केंद्र आहेत, त्यांच्यावर साखर कारखाने आहेत, आपल्याकडे पण आहेत, परंतु त्यांचा प्रत्येक माणूस त्या ठिकाणी गावागावात बसून आज त्या ठिकाणी भूमिका घेतोय. उद्या सगळ्यांना सांगावं लागणार आहे की मनोज जरांगे पाटलावरती तिथल्या अंतरवाली सराटीवरती लाठीचार्ज करणाऱ्याचा, SIT नेमणाऱ्याचा देखील आम्हाला निषेध करायचा आहे. शेतकऱ्याच्या भावाला मालाला भाव नाही त्याचा निषेध करायचा आहे. प्रत्येक प्रश्न त्या ठिकाणी आपल्याला मतदारापर्यंत सांगून त्या मतदानाच्या दिवशी मतदान करून घेणं ही इथं आलेल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि ती आपण चोखपणे त्या ठिकाणी पार पाडूया. आपण सगळेजण एक दिलाने एक ताकदीनं त्या ठिकाणी एक संघ राहूया. कारण साहेब असं झालं, जिल्ह्यात मी एकटाच राहिलो होतो, इकडं बी गेलो तर तिकडं असायचो, तिकडं बी गेलो तर त्या ठिकाणी शरदचंद्र पवार साहेबांमध्ये त्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली. मला आज धैर्यशील भैया त्या ठिकाणी पक्षात आल्यामुळं मला आमदार झाल्यासारखं वाटायला लागले.
कारण भैयाच्या बरोबर माझा बी मार्ग सोपा होतोय आणि त्यांच्यात माझं बी सगळं आता त्या ठिकाणी बूथ रचना असेल, सगळं असेल, काम होऊन निघल. आणि उद्या त्या ठिकाणी mohite patil परिवार, त्यांचं प्रेम करणारे सर्वजण आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे सगळेजण त्या ठिकाणी आपण एकमेकाला साथ देऊया. उद्याच्या काळामध्ये आपल्याला महाविकास आघाडीचं सरकार.